ए ए हां चल त्याच्याबरोबर चल. काय रे घाणेरडे अशी. अरे कपडे बघ ना कसे होतात शरू, कपडे बघ कसे होतात ते. उठ. हम्म, आता ते बसले तसं बस बघ. हम्म. ए चल चल अभ्यास करायला चल. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे घटस्थापना. सगळ्यांना घटस्थापनेच्या आणि शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज घटस्थापनेमुळे शर्वीला सुट्टी आहे, त्याच्यामुळे कसं मांजरावर खेळणं वगैरे चालू आहे त्याचं. शिवाय ऑक्टोबर हीट चालू झालेलं आहे, गरमी खूप वाढलेली आहे, मध्येच गरम होतं आहे, मध्येच अगदी ऊन गायब होतं आहे आणि असं वाटतं की पाऊस वगैरे येतोय असं वातावरण झालेलं आहे. त्याच्यामुळे आजारपण वाढलेली आहेत, गरमी वाढलेली आहे. आज जर म्हणतात पाऊस आला तर पुढे नऊ दिवस पाऊस हा राहतो. बघूया आता काय होतं. आता सध्याला तर पाऊस नाही आहे, ऊन येतंय जातंय येतंय जातंय असं चालू आहे. आज घटस्थापनेची स्थानिक सुट्टी आहे, अभ्यास भरपूर दिलेला आहे, त्यामुळे बाळाने टी व्ही बंद केली आणि आता अभ्यासाला बसलेला आहे.
मगाशी बसलेला.
मगाशी बसलेला आहे, पण मी आत्ता व्हिडिओ चालू केला ना, म्हणून म्हटलं बाळा आत्ता अभ्यासाला बसलेला आहे. ली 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 पट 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 म्हणत म्हणत लिहायचं असतं बाळा.
एक
हां
एक.
चला, बाळ बसलेलं आहे माझं अभ्यासाला. मला केक बनवायचा, मी आता किचनमध्ये जाते. ते केक बेस इथे मी बेक करून घेतलेला आहे. आता केक बनवायला घेणार आहे. तर केक बनवायच्या अगोदर काय काय तयारी करावी लागते हे बघूया आपण. तर चला, केक बेस आपला थंड झालेला आहे. आता केक बेसचा केक बनवण्यासाठी आपल्याला पहिली बेसिक जी तयारी आहे ती करून घ्यायची आहे. तर अगोदर लागणारे आपल्याला क्रीम आणि शुगर सिरप. क्रीम मी फ्रीजमध्ये फेटून ठेवलेली आहे, कारण असं गडगडलं की लाईट जाते, लाईटीची नो गॅरंटी. त्याच्यामुळं केकची ऑर्डर आली की हातातली पहिली सगळी कामं बाजूला ठेवावी लागतात आणि पहिली क्रीम फेटून घ्यावी लागते. तर क्रीम फेटून इथे मी ठेवलेली आहे. शुगर सिरपसुद्धा एक दोन केकला पुरेल एवढं तयार करून ठेवलेली, कारण अर्जंट केकची ऑर्डर वगैरे आली तर पटकन ते शुगर सिरप उपयोगी येतं. जेवढे मला इथे कलर हवेत ते सुद्धा मी काढून बाजूला ठेवलेले आहे, कारण ही रेनबो थीम आहे तर ह्याला कलर जास्त लागणार आहे, ते सुद्धा बाजूला ठेवलेले आहेत. केक बोर्ड ठेवलेला आहे. सगळी बेसिक जी तयारी असते ती सगळी माझी करून झालेली आहे. पायनॅपल फ्लेवरचा केक आहे, तर इथे पायनॅपल क्रशसुद्धा काढलेला आहे. केक बनवण्यासाठी सगळी तयारी केलेली होती. केक बनवायला घेणार तोपर्यंत बाहेर पाऊस आला म्हणून पळत गेले. कॅमेरा इथे चालू होता तोपर्यंत मस्तपैकी शर्विलने कॅमेऱ्यासमोर डान्स केलेला आहे. सुकत घातलेले कपडे भिजतील म्हणून समोरच्या ज्या भाभी आहेत त्यांनी हाक मारून सांगितले की पाऊस यायला लागला म्हणून, कारण मी केक करायला आले होते तर लक्षच नाही बाहेर पाऊस येतोय ते.
मामा, मामा, माझ्या इकडे कर ना, माझ्या इकडे.
पाऊस येतो म्हणून गडबडीने कपडे काढले आणि गेला पाऊस, ऊन पडला आता. चला बघूया आता ऊन पडलं तर परत घालते, नाही तर तोपर्यंत केक तरी बनवून घेते.
केकची इथे सगळी तयारी केलेली आहे. रेनबो थीमचा केक आहे, त्याच्यामुळे हे पाच सात कलर काढून ठेवलेले आहेत. पायनॅपल फ्लेवरचा आहे. तर ज्या मोठ्या बॉटल आहेत त्या मोठ्या बॉटलमधले जो क्रश असेल तो असा छोट्या बॉटलमध्ये भरून ठेवते, लागेल तसा मग त्यातून घेते. केक बेक करून ठेवलेला आहे, क्रीम बाहेर काढून ठेवलेली आहे. इथे सगळं अगदी स्क्रॅपर वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे मी, पायपिंग बॅग काढून ठेवलेली आहे, शुगर सिरप तयार करून ठेवलेलं आहे, केक बोर्ड सगळं तयार आहे. आता हे केक करायच्या अगोदर ही पहिली अगोदर सगळी बेसिक तयारी करावी लागते. पहिली तयारी म्हणजे केक बेस हा बेक करावा लागतो. सगळ्यात पहिली तयारी इथून सुरुवात होते आणि क्रीम फेटावी लागते. ह्या दोन तयारी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. ही बेसिक तयारी झाली की केक पटकन होतो. तर बेसिक सगळी तयारी करायची आणि मगच फायनल केक बनवायला घ्यायचा. तर चला आता ही सगळी तयारी झालेली आहे, केक बनवायला घेते. तर चला केक बनवण्याची आपली सगळी तयारी झालेली आहे. क्रीम सॉफ्ट करून घेते आणि पायपिंग बॅगमध्ये भरते. म्हणजे पायपिंग बॅगमध्ये भरली की क्रीम लावायला सोपी जाते आणि उरलेली क्रीमसुद्धा आपल्याला पटकन फ्रीजमध्ये ठेवता येते, कारण सध्या गरमी आहे, गडगडतं आहे, त्याच्यामुळे क्रीम ही पटकन लिक्विड होण्याची शक्यता असते. केकची बेसिक सगळी तयारी झालेली आहे. बाहेर ऊन पडलंय आणि गडगडतंय सुद्धा, कदाचित पाऊस येण्याची शक्यता आहे. कारण कसं होतं कोकणात तरी पाऊस येताना मोठमोठ्याने गडगडतं आणि पाऊस जाताना गडगडतं. पण आता हे दोन तीन दिवस झाला असंच चालू आहे गडगडतं, पण पाऊस काही येत नाहीये. मग आज बघूया, आज तर घटस्थापना आहे. आज आज जर म्हणतात पाऊस आला तर नऊ दिवस, तुम्हाला मगाशी सांगितलं मी, नऊ दिवस पाऊस राहतो. बघूया आता आज पाऊस नाही आला तर बरंच आहे, कारण संध्याकाळी रासगरबा वगैरे असतो, मग म्हणजे गरबा वगैरे खेळायला कंटाळा येतो, सगळीकडे चिखल होतो. त्याच्यामुळे सगळ्यांची अपेक्षा असते की नवरात्रात पाऊस येऊ नये, कारण एकदा सुरुवात झाली की मग मात्र तो थांबत नाही, संध्याकाळच्या वेळेस किंवा दुपारनंतर येतोच तो. चला आता केक बनवून घेते. क्रीम वगैरे पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेली आहे. आता ही उरलेली क्रीम आहे ती फ्रीजमध्ये ठेवते. जेवढी लागेल मला तेवढीच क्रीम बाहेर काढते, बाकीची क्रीम फ्रीजमध्ये ठेवते.
मी जेवायला रे.
जेवायला देव. <laughs> अभ्यास झाला?
आ?
अभ्यास झाला?
नाही.
इकडे मग अभ्यास न करता कसं काय?
भूक लागली अजून.
भूक लागली? थांब
काळे पोटात ओढते.
मोठ्याने.
काळे म्हणतात की ए शर्विल मामा, शर्विल मामा, आम्हाला तुझ्या मम्मीला खायला खायला पाठवून देता का आमच्या बरोबर?
अरे बापरे, अशा कावळे म्हणतात शर्विल मामा शर्विल मामा आम्हाला खायला तुझ्या मम्मीला द्यायला सांगतो का? होय बरं चल चल जेवायला दे तुला. अशा पद्धतीने रेनबो थीमचा केक आपला तयार झालेला आहे. याच्यावर नाव टाकायचं आहे, नाव आता शेवटी टाकणार, अगोदर सेट करून घेते.
रेम्बो बघा.
हा.
शुभम काकी.
बघितलं.
रेनबो कुठं असतो मग?
तो काय आकाशात तुला दिसत नाही?
अरे आका- आकाशात असतो पण तो कुठ?
अर्धा अर्धा हे झालाय मग. आज मी रेनबो केक बनवला आणि संध्याकाळी माळावरती आल्यानंतर सुद्धा आकाशात मस्त असा रेनबो बघतोय. तो बघून शर्विल खूप खुश झाला.
तो रेनबो गेला.
तो काय सव्वा दहा वाजलेले आहेत. अजून आमच्या रात्रीच्या जेवणाचा पत्ता नाही. जेवण बनवलंय पण जेवायचं, कारण शर्विलचा अजून अभ्यासच झालेला नाही, थोडाफार राहिलेला आहे, तो आता सकाळी उठून करेल. तर चला ह्या नोटवरती हा व्हिडिओ मी इथेच थांबवते.
ये चला. काय ग?
हम्म हम्म चला जेवूया.
चला घेऊया.
शरू भर ये पटकन जेवूया. वाजले बघ किती, आज सव्वा दहा वाजून गेले हा शरू जेवायला.
तिथे.